आप बोलते ईडी की छापेमारी, लेकिन पब्लिक तो बोलती थी कि कमिश्नर के घर में चोर घुस गया है. हम तो अब समझते थे कि कमिश्नर रहते हैं, लेकिन आज सुबह से यही पता चल रहा था कि ये चोर निकला, कि ये चोर निकला, कि ये चोर निकला, कि ये चोर निकला.
माजी आयुक्तांच्या निवासस्थानी तब्बल 17 तास ईडीची झाडाझडती. रात्री 1:30 वाजेपर्यंत सुरू होती कारवाई. वसई विरार महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या शासकीय बंगल्यावर मंगळवारी पहाटे सक्तवसुली संचालनालयाने छापेमारी केली. जवळपास 17 तासांच्या चौकशीनंतर ईडीचे अधिकारी या बंगल्यातून बाहेर पडले. वसई विरार शहरात मे महिन्यापासून ईडीच्या कारवाईचे सत्र सुरू आहे. सुरुवातीला पालिकेचे निलंबित नगररचना उपसंचालक YS Reddy यांच्या हैदराबाद येथील निवासस्थानी छापे टाकून कोट्यवधींचं घबाड जप्त करण्यात आलं होतं. त्या प्रकरणानंतर पालिकेत सुरू असलेला भ्रष्टाचार उघड झाला होता. या पाठोपाठ बडे व्यावसायिक, सनदी लेखापाल, वास्तुविशारद आदींवर ईडीने छापेमारी केली होती. या झालेल्या कारवाईनंतर पालिकेने तत्कालीन आयुक्त अनिल कुमार पवार हे सुद्धा ईडीच्या रडारवर येण्याची शक्यता वर्तवली जात होती. अखेर मंगळवारी सकाळी त्यांच्या वसईच्या दीनदयाळ नगर येथील शासकीय निवासस्थानी ईडीच्या पथकाने छापेमारी केली. मात्र आयुक्तांनी ईडीच्या अधिकाऱ्यांना पाहून दारच उघडले नव्हते. जवळपास तासाभराच्या प्रयत्नानंतर पोलिसांनी दार तोडून आतमध्ये प्रवेश मिळवला. या काळात त्यांनी मोबाईल आणि लॅपटॉपमधून कागदपत्रांची विल्हेवाट लावल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. दिवसभर आयुक्तांच्या विविध प्रकरणांची चौकशी सुरू होती. या संपूर्ण चौकशीनंतर रात्री 1:30 वाजता ईडीचे अधिकारी व त्यांचे पथक निवासस्थानातून बाहेर पडले. जवळपास 17 तास ईडीची कारवाई सुरूच होती. या झालेल्या कारवाईत नेमके अधिकाऱ्यांच्या हाती काय लागले आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
धनसुख प्रभुदास कोसंबी, राहणार दीनदयाळनगर, वसई. ईडीची कारवाई म्हणजे त्यांनी भ्रष्टाचार केला असेल म्हणूनच कारवाई झाली आहे. पण लोक म्हणतायत की आयुक्तांच्या घरात चोर शिरला आहे म्हणून पोलीस आलेत. आता हे केव्हा समजणार आम्हाला? जेव्हा ईडी कारवाई करते, हां, कारवाई करते, पण शिक्षा तर देतच नाही आहे. आणि हे काळ्या दगडावरची रेघ आहे. ही कारवाई मला तर शंका वाटते, कारण आजपर्यंत ईडीनी कारवाई केलेली आहे, कार्यवाही नाही केली, शिक्षा कोणालाच दिलेली नाही आजपर्यंत. जसं अँटी करप्शनवाले पण आजपर्यंतचा इतिहास आहे, अँटी करप्शन कधीही कोणाला शिक्षा दिलेली नाही आहे. आणि ते तर जग जाहीर आहे. करप्शन ज्या दिवशी भारतामध्ये पूर्वीची म्हण होती एक की हिंदुस्तान सोने की चिडिया आहे, ज्या दिवशी IAS आणि IPS officer corruption बंद करणार ना, त्या दिवशी खरोखर हिंदुस्तान सोने की चिडिया होणार, हे पूर्वी लोक म्हणायचे. आता तर मला वाटते तुमच्या लोकांनी ऐकलं पण नसेल कधी, हे ऐकलंच असेल की हिंदुस्तान सोने की चिडिया आहे. IAS आणि IPSनी ऑफिसरनी भ्रष्टाचार बंद करावा, एक रुपये घेत नाही. बघा सुधारते की नाही हिंदुस्तान, का नाही सुधारणार?